Hello dear students, welcome to our channel. Today we will learn three point seven, The Man Who Never Lied. कधीही खोटे न बोलणारा माणूस. ही एक आफ्रिकेतील लोककथा आहे. Textbook page number seventy six to seventy nine. या इथे कथेचा सारांश मराठीमध्ये दिलेला आहे, तो आपण अभ्यासू. या कथेमध्ये ममद, राजा, राणी असे मेन पार्ट आहेत. तर आपण पाहूया. ममद कधी खोटे बोलत नसे. तो सुज्ञ होता. आजूबाजूच्या घटनाकडे तो जागरूकपणे पाही आणि आपले शब्द काळजीपूर्वक वापरत निवडत असे. कधीही खोटे न बोलणारा माणूस म्हणून त्याचे नाव सर्वत्र प्रसिद्ध झाले होते. राजाला हे समजले तेव्हा राजाने त्यावर विश्वास ठेवला नाही. राजाने ममदला आपल्याकडे बोलावून, ममद, तू कधीच खोटे बोलत नाहीस हे खरे आहे का, असे विचारले. त्याने होय म्हटले. भविष्यातही? राजाने विचारले. कधीच नाही, ममद म्हणाला. काळजी घे, खोटे कधी जिभेवर येईल हे समजणार नाही, राजा म्हणाला. काही दिवसांनी राजाने त्याला बोलावताच तो आला. तेव्हा राजा राजवाड्यातून बाहेर येऊन शिकारीला चालला होता. अनेक लोक तेथे होते. राजाने आपल्या घोड्याच्या दिशेने जाताना ममदला सांगितले, मी शिकारीला जात आहे. नंतर मी उन्हाळी राजवाड्यात जाणार आहे. घोड्याकडे जाऊन त्याने घोड्याची आयाळ धरली आणि आपले डावे पाऊल रिकिबीत ठेवून नंतर ममदकडे वळून म्हणाला, तू आता उन्हाळी राजवाड्याकडे धावत जाऊन राणीला माझ्याकरिता आणि माझ्या माणसांकरिता मोठी मेजवानी करायला सांग. घाई कर. ममद झपाट्याने निघून जाताच राजा हसत म्हणाला, मी आज कोठेही जात नाही. ममद हे असत्य राणीला सांगेपर्यंत जरा वाट पाहतो. दुसऱ्या दिवशी राजाने उन्हाळी राजवाड्यात जाऊन राणीला विचारले, ममदने तुला माझ्याकरिता मेजवानी करायला सांगितले का? ते खोटे होते, राणीने उत्तर दिले. ममदचा निरोप मिळाला. तो म्हणाला, राजा कदाचित दुपारच्या वेळी येईल, कदाचित येणारही नाही. मी ममदला खात्रीपूर्वक सांगण्यास सांगताच तो म्हणाला, मी खात्रीने सांगू शकत नाही. राजाने त्याचे उजवे पाऊल रिकिबीवर ठेवले की मी निघाल्यावर त्याने आपले डावे पाऊल जमिनीवर ठेवले हे मला माहीत नाही. म्हणून काल आम्ही तुमची वाट पाहत राहिलो, पण तुम्ही आला नाहीत.
ते ऐकल्यावर राजा आश्चर्यचकित झाला. ममद खरोखरीच सुज्ञ माणूस होता हे त्याने कबूल केले. त्याने स्वतःच्या डोळ्यांनी जे पाहिले तेच तो बोलला, जास्त नाही की कमीही नाही. तर अशा प्रकारची ही स्टोरी होती. I hope तुम्हाला समजली असेल. पुढे पहा, याच्यावरती काही ओरल वर्क दिलेला आहे, ते आपण या ठिकाणी पाहू. पहा, फर्स्ट क्वेश्चन आहे, Read the story on page number seventy six aloud after the teacher. शिक्षकांच्या पाठोपाठ तुम्हाला ही स्टोरी मोठ्याने वाचायची आहे. नंबर सेकंड क्वेश्चन आहे, Listen carefully while the teacher reads the story aloud. Read aloud the last word in every sentence together. पहा, शिक्षक वाचत असताना गोष्ट जी आहे ते लक्षपूर्वक ऐकायची आहे. प्रत्येक वाक्यातील शेवटचा शब्द सर्वांनी एकत्रित मोठ्याने वाचायचा आहे. नंबर थ्री आहे, Guess the meaning of the following sentences. पुढील वाक्यांचे अर्थ सांगा. फर्स्ट आहे पहा, Even people who lived twenty days away knew about him. Number second sentence आहे, Sometimes we don't even know how the lie gets on your tongue. आणि नंबर थर्ड आहे, Maybe the king will come here by noon, maybe he won't. पहा, पुढील वाक्यांचे अर्थ सांगण्यासाठी सांगितलेलं आहे. First sentence, even people who lived twenty days away knew about him. एखादी व्यक्ती जर वीस दिवस एखाद्यासोबत राहिला तर त्याच्याबद्दल सगळं काही माहिती करून घेतो. नंबर सेकंड सेंटेन्स आहे, Sometimes we don't even know how the lie gets on your on our tongue. एखाद वेळी आपल्यालाच असं समजत नाही की आपल्या जिभेवरती केव्हा आपण खोटं बोलून गेलो. नंबर थर्ड आहे, Maybe the king will come here by noon, maybe he won't. Maybe म्हणजे राजा कदाचित दुपारच्या नंतर या ठिकाणी येऊ शकतो किंवा येणारही नाही. नंबर फोर आहे पहा, Read the following. पुढील शब्द वाचा. Care, careful, carefully. Thought, thoughtful, thoughtfully. पुढे काही ॲक्टिव्हिटीज दिलेल्या आहेत. Question number five, Say whether the following sentences are true or false. पुढील वाक्य चूक आहेत की बरोबर ते लिहायचं आहे. पहा, number first, Mamad became famous as the man who lied. Mamad हा न खोटे खोटे बोलणारा माणूस म्हणून प्रसिद्ध होता का? तर फर्स्ट सेंटेन्स आहे फाल्स, मीन्स चूक.
The king did not believe that Mamad never lied. True. राजाने पहिल्यांदा विश्वास ठेवलाच नव्हता. नंबर थर्ड आहे, The king told Mamad to be careful. True. राजा ममदला काळजी क काळजीपूर्वक हे सांग की तो कधीच खोटे बोलणार नाही असं म्हणाला होता. नंबर फोर आहे, Mamad saw the king riding his horse. False. हे चुकीचं आहे. राजा राय राजा घोडस्वारी करत असताना महम्मदने त्याला पाहिलेलं नाही. नंबर फाईव्ह आहे, Mamad did not give the king's message to the queen. False. पहा, हेही चुकीचं आहे. राजाचा मेसेज महम्मदने राणीला दिला होता. नंबर सिक्स आहे, Mamad told a lie to the queen. हे पण चुकीचं आहे. पहा, महम्मद खोटे बोलला का राणीशी? तर नाही. सेवन नंबर क्वेश्चन आहे, The king agreed that Mamad was a wise man. True. शेवटी राजासुद्धा सहमत झाला या गोष्टीशी की महम्मद हा एकदम हुशार आणि सुज्ञ माणूस आहे, हे सत्य आहे. नंबर सिक्स क्वेश्चन पहा, Find the opposite of the following from the lessons. या पुढील शब्दांचे पाठातूनच विरुद्ध अर्थ शोधून लिहायचे आहेत. पहा, फर्स्ट शब्द आहे ट्रूथ. ट्रूथ मीन्स सत्य, त्याचा अपोजिट लाय. लाय मीन्स असत्य. पहा, सेकंड फुलिश. फुलिश मीन्स मूर्ख, वाईज मीन्स शहाणा. ऑलवेज. ऑलवेज म्हणजे दरवेळी, प्रत्येक वेळी. नेवर मीन्स कधीच नाही. ऑलवेजचा अपोजिट नेवर. पहा, पास्ट. पास्ट मीन्स भूतकाळ, त्याचा अपोजिट फ्युचर, भूतकाळ भविष्यकाळ. पहा, टुमारो. टुमारोचा opposite yesterday means tomorrow means उद्या, येस्टरडे मीन्स काल. मोर. मोरचा अपोजिट लेस. मोर मीन्स जास्त, लेस मीन्स कमी. नंबर सेवन क्वेश्चन आहे, Form as many words as possible by co combine one word each from A and B. Translate the words you make. पहा, ए आणि बी मधील प्रत्येकी एक शब्द जोडून शक्य होतील तेवढे शब्द तयार करायचे आहेत आणि तुम्ही तयार केलेल्या शब्दांचं मराठी भाषांतरसुद्धा करायचं आहे. पहा, या ठिकाणी आपण केलेलं आहे. ए आणि बी याच्यामधला जोडायला सांगितला. पहा, या ठिकाणी नो आणि थिंग या शब्दाला जोडून आपण नथिंग हा शब्द तयार केला आणि त्याचा मराठी अर्थ काहीच नाही. अशा प्रकारे आपण या ठिकाणी शब्द तयार केले आहेत. एनीथिंग काहीही, नो वन कोणीही नाही, एनिवेअर कोठेही, एव्हरीथिंग प्रत्येक गोष्ट, नोबडी कोणीच नाही, एव्हरी वन प्रत्येकजण, एनीबडी कोणीही.
पहा, पुढचा क्वेश्चन आहे number eight, write a simple message for your friend. तुमच्या मित्राला एक साधा संदेश लिहा. तुमच्या मित्राला एक साधा संदेश आणि निरोप लिहायचा आहे. तर पहा आन्सर आपण, Dear Raju, I am going to my uncle's house. Let's meet at four P M today. Rahul has left your copy with me. Collect from me any time. पहा, आपल्या मित्रासाठी छोटासा संदेश पाठ ठेवलेला आहे. या ठिकाणी मित्राचं नाव राजू आहे. तो काय म्हणत आहे, मी माझ्या अंकलकडे जात आहे, तू मला त्या ठिकाणी चार वाजता भेटू शकतो. त्या ठिकाणी राहुलने तुझी कॉपी ठेवलेली आहे आणि तू माझ्याकडून चार वाजता केव्हाही तू ती कलेक्ट करू शकतो. पुढे पहा question number nine, write the past tense form forms of. पुढील क्रियापदाची भूतकाळी रूपे लिहा. पहा, tell, told, keep, kept, choose, chosen, become, became, look, looked, pass, passed, call, called, walk, walked, turn, turned. पहा, काही शब्दाला ईडी लागून त्याचं भूतकाळी रूप तयार होतं, काही शब्दाचं वेगवेगळ्या प्रकारे भूतकाळी रूपं तयार होतात. पुढे पहा, एक छोटासा गेम दिलेला आहे. टेन नंबर क्वेश्चन आहे, Form groups of five to six, write down a simple message. Each person in the group passes the message orally to the next one after making one change in it as shown on textbook page number seventy-nine. See how the message changes till it reaches the last person. पहा, आपण पाच सहा जणांचा ग्रुप करायचा आहे आणि एक साधा निरोप लिहायचा आणि तो एकाने दुसऱ्याला, दुसऱ्याने तिसऱ्याला असा पास करायचा. म्हणजे पहिल्यांदा जो मेसेज पास केला शेवटच्या मुलापर्यंत जा जाईपर्यंत तो मेसेज कसा बदलतो ते पहा. खूप फनी गेम आहे, तुम्ही हा करून पाहू शकता. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आपण आज three point seven The Man Who Never Lied याचं सविस्तर क्वेश्चन आन्सर पाहिलेले आहेत. त्यानंतर आपण मराठीमधून ट्रान्सलेट पाहिलेलं आहे. I hope तुम्हाला हा पाठ समजला असेल आणि अशाच नवनवीन व्हिडिओला पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल thank you. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.